नमस्कार, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज, एक आठवड्याचा हवामानाचा अंदाज देत असतो. तर आज तीन जून दोन हजार चोवीस आपण मान्सूनची प्रगती आणि या आठवड्यात पावसाचा अंदाज कसा आहे किंवा हवामान कसं राहील त्याबद्दल बघूया. तसंच दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता आपण कृषी सल्ला देत असतो. त्यामध्ये आजचा विषय आहे व्हाईट गोल्ड पॅटर्न, संपूर्ण तुरीचं व्यवस्थापन, विक्रमी उत्पादन करण्यासाठी काढण्यासाठी तुरीचं व्यवस्थापन आपण कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे, आपण एकरी पंधरा अठरा क्विंटलपर्यंत कसं उत्पादन घेऊ शकू, त्याबद्दल आपण आज आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हवर संध्याकाळी सात वाजता आपण माहिती देणार आहोत. तर आपण जर मान्सूनची प्रगतीबद्दल जर पाहिलं तर बघा, सर्वसाधारण पाच जूनला पाच जूनच्या दरम्यान मान्सून हा महाराष्ट्राच्या तळ कोकणात, कर्नाटकामध्ये जवळपास बऱ्यापैकी कव्हर करून तळ कोकणात येत असतो. आज आपण दोन तारखेला आपण जर पाहिलं तर दोन तारखेला एक तारखेला बऱ्यापैकी खाली लाल रेष जी असते ती नॉर्मल डेट्स असते आणि हे ॲक्च्युअल म्हणजे बऱ्यापैकी मान्सूनची प्रगती आहे. पण आता इथून पुढे काय होतंय की एखाद्या वेळेस उद्या किंवा परवा मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होईल किंवा तळ कोकणात दाखल होईल, मात्र विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात मान्सूनचं किमान तेरा जूनपर्यंत आगमन होणार नाही. म्हणजे या पद्धतीनं मान्सून इथे इथून पर वरती जर म्हटलं या भागात पूर्ण, तर किमान तेरा जूनपर्यंत त्याचं विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशात आगमन होणार नाही. पाऊस पडू शकतो. या आठवड्यात बऱ्याच भागात मान्सून पूर्व वादळी पावसाचा अंदाज आहे, मात्र हा मान्सूनचा पाऊस नाही. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्रामध्ये मान्सून किमान तेरापर्यंत पोहोचण्याची शक्यता नाही. चौदाला पोहोचू शकतो, पंधराला पोहोचू शकतो किंवा सोळा सतरा सुद्धा होऊ शकते. त्यामुळं किमान तेरा जूनपर्यंत मान्सून हा आपल्या भागामध्ये विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशात अपेक्षित नाही. जर या आठवड्यात जर पाहिलं आपण तर हे असं एकंदरीत चित्र राहील. या आठवड्यात पडणारा वादळी पाऊस दक्षिण मराठवाड्यात जास्त राहू शकतो, मात्र वादळी पावसाचा भरोसा नसतो. बघा, आपण जर पाहिलं लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, बीडचा काही भाग आहे, नांदेडचा काही भाग आहे, तर आपण इथे जर पाहिलं तर वादळी पावसाचं प्रमाण इथं जास्त राहील. बाकी सगळीकडेच वादळी पाऊस या आठवड्यात अपेक्षित आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी पाऊस आपल्याला अपेक्षित आहे. आपण जर हे कलर पाहिले तर हे साधारणतः नऊ, बारा, पंधरा मिलीमीटरपर्यंत हे आठ दिवसाचा या आठवड्यातला पावसाचं प्रमाण आहे. इथे लातूर जर पाहिलं, धाराशिव पाहिलं, सोलापूर जर पाहिलं तर इथं थोडंसं जास्त प्रमाण म्हणजे तुमचं चाळीस पन्नास मिलीमीटरपर्यंत सुद्धा इथं पाऊस पडू शकतो. त्यातल्या त्यात सोलापूर सांगलीचा मधला भाग आणि धाराशिव सोलापूरचा भाग जो आहे तिथे चाळीस पन्नास मिलीमीटर सुद्धा पाऊस पडू शकतो. बाकी भागामध्ये वीस पंचवीस पंधरा वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. मात्र हा वादळी पाऊस असेल. वादळी पाऊस हा गॅरंटीचा नसतो. काही ठिकाणी जास्त जोरात पडतो, काही ठिकाणी कमी पडतो, बऱ्याच ठिकाणी अर्ध्या गावात पडतो, अर्ध्या गावात पडत नाही. त्यामुळं वादळी पावसावर पेरणीची घाई करू नये. मान्सूनचा अंदाज अंदाजाबद्दल अचूक माहिती मिळाल्यानंतर आम्ही लगेच शेतकऱ्यांना सांगूया. जसंही मान्सूनची प्रगती होईल आपल्या भागात किंवा विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्रामध्ये जसंही मान्सून येण्याचा अंदाज दिसला किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसा तळ कोकणात आल्यानंतर त्याचा पुढचा प्रवास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याला किती वेळ लागतो त्यानुसार आम्ही तुम्हाला त्या पद्धतीनं माहिती देऊ. तोपर्यंत आता तापमानामध्ये थोडीशी घट मागच्या आठवड्याच्या तुलनेत थोडीशी घट होईल, मात्र तापमान एवढंही कमी होणार नाही की तुम्ही पेरणी करायला केलं आणि एकदम चांगलं त्याला उगून आल्यानंतर शॉक लागणार नाही असं होणार नाही. त्यामुळे तापमान थोडं कमी होईल, पण एवढंही कमी होणार नाही, तापमान कायमच राहील. त्यामुळे शक्यतोवर या वादळी पावसावर पेरणीचं घाई कोणीही करू नये. बऱ्याच शेतकऱ्यांनी अजूनही बियाणं, कीटकनाशकं, तणनाशकं घेतले नाही. वेळेवरची धावपळ टाळण्यासाठी लवकर खरेदी करा. मी सुरुवातीपासून सांगत होतो, कापसाच्या बियाण्याचा तुटवडा आहे, लवकर खरेदी करा, नाही तुम्हाला पाहिजे ते वाण मिळणार नाही. आता बघा, आणि आज तरी मी जे म्हणतोय, आज तरी काही ना काहीतरी तुम्हाला ब्रँड मिळत आहेत. अजून आठ दिवसांना कापसाचं बियाणं कोणतंच पाकिट तुम्हाला मिळणार नाही असं शक्यता दिसते, बियाण्याचा तुटवडा आहे. त्यामुळे जे मिळतं ते लवकर घेऊन घ्या. सोयाबीनमध्ये सुद्धा ज्या चांगल्या जाती आहेत, संशोधित जाती आहेत, त्याचा सुद्धा तुटवडा होऊ शकतो, ते सुद्धा लवकर घेऊन घ्या. तणनाशकं जे आहेत त्याचे ते घेऊन घ्या. बूस्टरच्या बियाणं जर तुम्ही खरेदी केलं तर त्या बूस्टरच्या बियाण्या सोयाबीन बियाण्याच्या बॅगमध्ये एक लकी ड्रॉ कुपन आहे. त्या लकी ड्रॉ कुपनला मोबाईलनं स्कॅन करून आपण तिथे तुमची तुम्ही तुमची नोंदणी जर करून घेतली तर त्याला लकी ड्रॉमध्ये भाग्यवान विजेत्याला पहिलं बक्षीस ट्रॅक्टर, नंतर bullet, motorcycle, smart T V, laptop असे अनेक बक्षीस आहेत. तर बूस्टरचं बियाणं घेतल्यानंतर त्या बॅगमधल्या कुपनला स्कॅन करून त्याची नोंदणी करा. आता थोडक्यात कृषी सल्ला पाहूया आपण, महत्त्वाचा पण थोडक्यात. सोयाबीन आपलं बूस्टरचं त्र्यंबक आश्रय सई किंवा त्र्याण्णव झिरो पाच, बूस्टर त्र्याण्णव झिरो पाच, बूस्टर तीनशे पस्तीस, सहाशे बारा, सातशे सव्वीस, सातशे त्रेपन्न ह्या सगळे वाहनं बाजारात उपलब्ध आहे. आपल्या आवडीचं वाण घ्या आणि त्याच्यामध्ये असलेलं जे लकी ड्रॉचं कुपन आहे त्याला स्कॅन करून तुम्ही तुमची नोंदणी करून घ्या. सोयाबीन जास्त क्षेत्रात जर पेरणी करायची असेल तर कोणत्याही एका वाणावर विसंबून न राहता एकापेक्षा अधिक वाणांची आपण निवड करा. सोयाबीनच्या बियाणाला बीज प्रक्रिया नक्की करा. त्यात रिहांश तर आपल्याला नक्की घ्यायचंच आहे. थायमिथॉक्झॉन थर्टी पर्सेंट एफ एस चार मिली प्रति किलो बियाण्याला आणि याच्यासोबत एक तर जोरमेट तीन मिली घ्या किंवा दोन ग्रॅम पाणी, आपलं दोन ग्रॅम पिक्सल अधिक चार मिली पाणी असं एकत्र करून बीज प्रक्रिया अवश्य करा. बीज प्रक्रिया तुम्ही पेरणीच्या आठ दहा दिवस पंधरा दिवस आधी सुद्धा करू शकता. सोयाबीनचा उगवणपूर्व तणनाशक पेरणी झाल्याबरोबर तीन दिवसाच्या आत मारण्यासाठी आपण अमोनी घेऊ शकतो. बारा पॉईंट चार ग्रॅम जमिनीमध्ये योग्य ओलावा असावा. महिना सव्वा महिन्यापर्यंत तिथं कोणतंही तण येणार नाही. आणि उगून आलेलं तण जर असेल तर त्यासाठी ओंडो, पॅराकॉट डायक्लोराईड किंवा ग्रामोक्झोन हे आपण घेऊ शकतो. जास्त वाढ होत असलेल्या शेतामध्ये सुपर फॉस्फेट आणि पोटॅश द्या. मध्यम वाढ होत असलेल्या सोयाबीनला पेरणीसोबत डी ए पी बारा बत्तीस सोळा चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस द्या. आणि कमी वाढ होत असलेल्या सोयाबीनच्या शेतामध्ये, ज्या शेतामध्ये कमी वाढ होते तिथं वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ अधिक पोटॅश द्या. पंच्याहत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडून जमिनी थंड झाल्याशिवाय पेरणी करू नका. कापूस बियाण्याचा तुटवडा आहे मी सांगितलं, पण तरी बीजी फोर किंवा चोरबिटी वगैरे जी असते तिचं आपण लागवड करू नये. कापसाचे लागवड मुबलक पाणी असल्यास प्री मान्सूनमध्ये आपण करू शकतो. कापसाला रेगाट्या किंवा फुल्या पाडतानाच दहा सव्वीस सव्वीस अधिक डी ए पी दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी अधिक पोटॅश द्या. कापसामध्ये उगवणपूर्व तणनाशक वापरायचं असल्यास पेरणी झाल्याबरोबर तीन दिवसाच्या आत किंवा बागायतीमध्ये लागवड झाल्यानंतर पाणी दिल्यानंतर तीन दिवसाच्या आत किंवा धूळ पेरणी केल्यानंतर पाऊस पडल्यानंतर तीन दिवसाच्या आत हेक नावाचं तणनाशक आहे, तीनशे मिली प्रति एकर ते ओलावा असलेल्या भागामध्ये आपण तिथे वापरायचं. आणि पाऊस जर पडलेला असेल तर सगळ्या शेतामध्ये तीनशे मिली एका एकरात वापरायचं. कापसाच्या धूळ पेरणीबद्दल सध्या सांगणं योग्य नाही, कारण आता वादळी पाऊस पडणार पण तो तापमानसुद्धा जास्त राहील, त्यामुळे जर नंतर परत लगेच पाऊस पडला नाही तर धूळ पेरणी यशस्वी होणार नाही. आणि जर पड पडला एकावर एक पाऊस पडले तर एखाद्या वेळेस होऊ शकते, त्यामुळं आम्ही त्याचं सध्या त्या धूळ पेरणीबद्दल काही बोलत नाही. तुरीमध्ये बीडीएन सातशे अकरा गोदावरी ही पांढऱ्या तुरीमध्ये गोदावरी नवीन वाण आहे, खूप चांगलं वाण आहे. बीडीएन सातशे अकरा आहे. बूस्टर सातशे सोळा हे सुद्धा बाजारात उपलब्ध आहे. बूस्टरचं बियाणं जर घेतलं तुरीचं तर त्याला दहा ग्रॅमचं ट्रायकोडर्माचं पाकिट लावलेलं आहे, त्यात दहा मिली पाणी टाकायचं आणि एक किलो बियाण्याला लावायचं. जर इतर बियाणं कुठलं घेतलं तर बा बाजारामध्ये ट्रायकोबूस्ट डी एक्स डेक्स्ट्रोजवालं ट्रायकोडर्मा घ्यायचं, दहा ग्रॅम किंवा वीस ग्रॅम प्रति किलो बियाण्याला पाणी टाकून त्याला विरघळून घ्यायचं आणि बीज प्रक्रिया करायची. तर हे झालं थोडक्यात महत्त्वाचं. अधिक माहिती, सविस्तर माहितीसाठी व्हाईट गोल्ड ट्रस्टचं यूट्यूब चॅनल जे संध्याकाळी आपण लाईव्ह असतो ते किंवा व्हिडिओ जे आहेत ते आपण पाहावे. धन्यवाद.